नमस्कार मंडळी, आज आपण भरपूर पौष्टिक असा नाश्ता बनवूया. तर हा नाश्ता आपण दुधीपासून बनवणार आहे. तर त्यासाठी पहा, एक मोठी वाटी भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक लहान वाटी भरून मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि पौन वाटी भरून मी बेसन घेतलेलं आहे आणि सोबतच 2 चमचे तीळ घेतलेले आहे, 1.5 चमचा भरून जिरं घेतलेलं आहे आणि अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घेतलेली आहे आणि थोडीशी मेथीची भाजीसुद्धा कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर मेथीची भाजी अचूकच घालायची आहे ह्या नाश्त्यामध्ये. सोबतच पहा, 2 दुधी भोपळा घेतलेला आहे. तर मी थोडा जास्त प्रमाणात बनवत आहे, तुम्हाला कमी बनवायचा असेल तर एक दुधी भोपळा घेतला तरीसुद्धा चालेल. आता सर्वात आधी दुधी भोपळ्याला मस्त सोलून घ्यायचं आहे आणि त्याचा आपल्याला किस करून घ्यायचा आहे. तर हा नाश्ता इतका पौष्टिक आहे की पावसाळ्यामध्ये चहासोबत खायला अति रुचकर आणि अप्रतिम असा लागत असतो, म्हणून एकदा नक्कीच करून बघा. किसल्यानंतर लगेचच याला पाण्यामध्ये धुवून काढायचं आहे, नाहीतर दुधी लगेचच काळी पडायला लागते आणि पाणी असं निथरायला ठेवायचं आहे. चला आता पीठ सुद्धा मळून घेऊया. तर जेवढेही पीठ आपण घेतलेले आहे, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि बेसन, तिन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तीळ घालायचे आहे, जिरं घालायचे आहे, नंतर अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट घालायची आहे, मेथीची भाजी घालायची आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1.5 चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. मिठाचं प्रमाण कमी जास्तही करू शकतात. आणि एक पळी भरून तेल घालायचं आहे, म्हणजे नाश्ता आपला नरम लुसलुशीत होईल. आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. नंतर हे सगळं आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण आपण मोण घातलेलं आहे त्यामुळे चांगलं असं मोण सगळ्या पिठाला लागेल एवढं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता पावसाळ्यामध्ये तुम्ही मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकतात. आणि पहा, आता जे दुधी आपण किसून ठेवली होती ते घालायचे आहे. तर दुधीचं सगळं पाणी निथारून घ्यायचं आहे आणि निचवूनच घ्यायचे आहे, कारण की दुधीला आपलंसं भरपूर असं पाणी असते, म्हणून पीठ घातलं तरीसुद्धा त्याला पाणी सुटते, म्हणून दुधी अगदी पिळून घालायची आहे. माझ्याने एकच चूक झाली, मी दुधी पिळून घेतली नाही आणि अशीच घातली, म्हणून मला पीठ थोडंसं जास्त लागलेलं आहे. तर पहा, ज्यावेळी असं वाटेल की कणिक आपली अगदी नरम झालेली आहे त्यावेळी ह्यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे. गव्हाचं पीठ घालायचं नाही, नाहीतर चिकट होते, म्हणून फक्त ज्वारीचंच पीठ घालायचं आहे. आणि अशा प्रकारे कणिक मळून घ्यायची आहे. जास्त कडक तर होणारच नाही, नरमच राहील. नंतर एका पातेल्यात मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, कारण आपण हे मुडके बनवत आहोत दुधी भोपळ्याचे आणि मेथीच्या भाजीचे, अगदी नरम होतात. आणि हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि लहान लहान गोळे करून अशा प्रकारे आपल्याला मुडके बनवून घ्यायचे आहे. हे पहा अशा प्रकारे, आणि याला वाफवायला ठेवायचे आहे. गरम पाण्यावरती तेल लावलेली चाळणी ठेवायची आहे आणि त्यावरती अशा प्रकारे लहान लहान मुडके बनवून आपल्याला बाफवून घ्यायचे आहे. तर आमच्या इकडे सुरतमध्ये याला दुधीना मुठिया असे म्हटले जाते आणि खूपच टेस्टी लागतात. गुजराती लोक तर अधूनमधून म्हणजे आठवड्यातून एकदा तरी हा पदार्थ बनवतच असतात आणि खायला तितकाच टेस्टी आहे. तर अशा प्रकारे मुडके आपल्याला बाफून घ्यायचे आहे.
तर यावरती झाकण ठेवून 10 ते 15 मिनटं अगदी मीडियम फ्लेमवरती याला वाफवून घ्यायचे आहेत. तर पहा 15 मिनटं झालेली आहेत. तर असं तर याला चेक करायची काही गरज नाही, लगेच होऊनच जातात. तरीसुद्धा तुम्ही सुरी घालून एक वेळा चेकही करू शकतात. आता सगळे मुडके आपल्याला काढून घ्यायचे आहे. नंतर जेवढे उरलेले असतील तेवढे सुद्धा पुन्हा मी ठेवून घेतलेले आहे. तर खूपच जास्त प्रमाणामध्ये हे मुडके बनले होते. तुम्हाला प्रमाण कमी घ्यायचं असेल तर तुम्ही कमी सुद्धा करू शकता. आता थोडा वेळ याला थंड होऊ द्यायचे आहे, मगच कापायचे. गरम गरम कापले तर सुरीला चिटकू शकतात, म्हणून थोडा वेळ थंड होऊ द्यायचे आणि अशा प्रकारे गोल गोल आकारामध्ये याला कापून घ्यायचे आहे. सगळेच मुडके आपण इथे कापून घेणार आहोत. तर पहा मंडळी, तसं तर तुम्ही याला तळूनही घेऊ शकतात, पण आपण याला फोडणी करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे याला लहान लहान कापून घ्यायचे आहे. आणि फोडणी केल्याने काय नाश्ता थोडासा हेल्दी सुद्धा बनून जातो. आता चला याची फोडणी करून घेऊया. तर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे आणि मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये आपल्याला थोडेसे तीळ घालायचे आहे. तीळ घातल्याने खूपच छान टेस्ट येते, म्हणून तीळ अचूक घाला. नंतर जे आपण कापलेले मुडके होते ते घालायचे आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहा, लहान मुलांच्या टिफिनमध्ये जर तुम्हाला द्यायचे असतील तर संध्याकाळी तुम्ही सगळी तयारी करून मुडके बाफवून ठेवले तर सकाळी फक्त तुम्हाला फोडणीच करायची राहील. फोडणी केल्यानंतर लगेचच तुम्ही मुलांना डब्यामध्ये सुद्धा देऊ शकतात. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त लुसलुशीत आणि गरमागरम मुडके आपले बनवून तयार झालेले आहे. म्हणजेच की दुधीना मुठिया बनीने तयार थया છે. आणि असल्या पावसामध्ये मस्त बाहेर पाऊस पडत आहे, गरम गरम एक कप चहा असली आणि सोबत असे दुधीचे नरम लुसलुशीत मुडके असले म्हणजे मुठिया असले तर मग कायच मज्जा, चहा पिण्याची तर वेगळीच मज्जा येते. तर चला मंडळी, आपला हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.